आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाट्यातील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाट्यात कांदा आवक अंदाजे सोळा सतरा हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक होती. बाजारभाव सुपर गोळे कांदे एकशे साठ रुपयापासून दोनशे रुपये प्रति दहा किलो, सोळा ते वीस रुपये असे गोळे कांदे क्वालिटीनुसार विकले गेले. सुपर कांदे एकशे तीस ते एकशे साठ रुपये क्वालिटी साईजनुसार तेरा ते सोळा रुपये कांद्यांना बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे नव्वद ते एकशे तीस रुपये असा बाजारभाव गोलटा गोलटी कांद्यांना होता. चिंगळी कांदे चाळीस ते सत्तर रुपये, बदले कांदे पन्नास ते शंभर रुपये, तर हलके सिंगल पत्ती डॅमेज कांदे एकशे दहा ते एकशे तीस रुपयापर्यंत विकले गेले. आळेफाट्याचे आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त एकशे दहा रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविच सँडविचची किंमतसुद्धा पंचावन्न रुपयाच्या पुढे. बर्गर पंचेचाळीस रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त चाळीस रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी पंचवीस रुपयात सहा पाणीपुरी भेटणार आहेत. एस पी डी पी म्हणजे सेवपुरी दहीपुरी पंचावन्न रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा साठ रुपये, कोल्ड कॉफी फक्त पंचेचाळीस रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त तीस रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही चाळीस रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.